नरेंद्र मोदी यांना पाकिस्तानकडून शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनसाठी राष्ट्राध्यक्ष या नात्याने आमंत्रण आल्याने सध्या खूप स्पेक्युलेशन सुरू आहे. नरेंद्र मोदी हे निमंत्रण स्वीकारून पाकिस्तानला जातील की नाही यावर खूप चर्चा सुरू आहे. म्हणूनच आम्ही ठरवलं की आजच्या भागात तुम्हाला सांगूया भारताचे असे कोणकोणते पंतप्रधान होते जे पाकिस्तानला गेले आहेत.
तरुणतर्क तरुणतर्क.
नमस्कार, मी जागृती आणि आपण पाहत आहात तरुण तर्क. भारताच्या पंतप्रधानांसाठी पाकिस्तानच्या दौऱ्यावर जाणं हे नेहमी चॅलेंजिंग असतं. भारत आणि पाकिस्तान या दोन देशातील काश्मीर सकट सर्व वाद मिटवण्यासाठी पहिला सिरियस प्रयत्न हा जवाहरलाल नेहरू यांनी केला होता. पंचवीस ते सत्तावीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न रोजी जवाहरलाल नेहरू पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान मोहम्मद अली बोगरा यांच्याशी चर्चा करण्यासाठी कराचीला गेले होते. पाकिस्तान आत्तासारखाच तेव्हाही भिकेला लागला होता आणि त्यांना त्यांच्या सैन्यावर होणारा खर्च कमी करणं गरजेचं होतं, म्हणून या चर्चेला सुरुवात झाली. याच मीटिंगमध्ये काश्मीरमध्ये जनमत घेण्याचा निर्णय घेतला आणि यासाठी अधिकारी नियुक्त करण्याचेही ठरवलं गेलं. पण तो कोणत्या देशाचा असावा यावर एकमत होत नव्हतं. भारत आत्ता असलेल्या लाईन ऑफ कंट्रोलला सीमारेषा बनवण्यासाठी सुद्धा तयार होता, पण बोगरा यांना हा प्रस्ताव संसदेत पास करणं अशक्य होतं आणि त्याचं कारण होतं पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मोहम्मद अयूब खान. या फिसकटलेल्या चर्चेचा परिणाम म्हणून पुढे एकोणीसशे सत्तावन्न मध्ये काश्मीरमध्ये बॉम्बस्फोटांची मालिका घडली. दुसरा प्रयत्न म्हणून सप्टेंबर एकोणीसशे साठ ला जवाहरलाल नेहरू पुन्हा एकदा पाकिस्तानला गेले. नेहरूंची पाकिस्तानची ही दुसरी भेट सिंधू वॉटर अग्रीमेंटवर सही करण्यासाठी होती, जी आजपर्यंत टिकून आहे. या अग्रीमेंटमध्ये भारताने मोठ्या प्रमाणात दिलदारपणा दाखवत सिंधू नदीच्या जाळ्यातील फक्त वीस टक्केच पाणी पुरवठा स्वीकारला आणि ऐंशी टक्के भाग हा पाकिस्तानला देऊ केला. ही संधी पाकिस्तानकडून टिकवली गेल्याचं हे एक महत्वाचं कारण आहे. या भेटीमध्ये नेहरूंनी कराची, मुरली, नथिया गली, रावळपिंडी आणि लाहोरला भेट दिली आणि त्यांच्या स्वागताला लोकांनी खूप गर्दी केली होती. यानंतर अठ्ठावीस वर्षानंतर पाकिस्तानला भेट देणारे दुसरे भारतीय पंतप्रधान होते राजीव गांधी. एकोणतीस ते एकतीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये गांधी चौथ्या सार्क शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी इस्लामाबादला गेले, पण या आधीच पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. एकोणीसशे पासष्टचं युद्ध, भारताच्या मदतीने एकोणीसशे एकाहत्तर ला झालेला बांगलादेशाचा जन्म, पाकिस्तानला नाक रगडण्याची आलेली वेळ, एकोणीसशे बहात्तरचा शिमला करार, भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांनी केलेल्या अणुबॉम्बच्या चाचण्या, पाकिस्तानमध्ये झालेला मिलिटरी उठाव, एक दशकाच्या लष्करी शासनानंतर बेनझीर भुत्तो पाकिस्तानच्या पंतप्रधान बनल्या होत्या. या भेटी दरम्यान तीन द्विपक्षीय करारांवर सही करण्यात आली होती. एकमेकांच्या न्यूक्लिअर प्रोजेक्ट्सवर हल्ले न करण्याचा करार, सांस्कृतिक सहकार्य सुधारण्यासाठीचा करार आणि तिसरा करार सिव्हिल एव्हिएशन म्हणजेच विमान वाहतुकी संदर्भात होता. नवीन वर्षाचा सूर्य भारत आणि पाकिस्तानच्या मैत्रीपूर्ण संबंधांचा नवा प्रकाश घेऊन आला होता.
जुलै एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राजीव गांधी पुन्हा इस्लामाबादला गेले. हा द्विपक्षीय दौरा होता, परंतु गांधी आणि भुत्तो यांच्या दोघांवरही देशांतर्गत राजकारणाचा दबाव असल्यामुळे यात काही विशेष निष्पन्न झालं नाही. पाकिस्तानमध्ये पंतप्रधान पदाच्या खुर्चीचे टेबल टेनिस सुरू होते आणि खेळाडू होते पीपीईच्या बेनझीर भुत्तो आणि पीएमएलचे नवाज शरीफ. दोघेही आपापला कार्यकाळ पुरे करू शकत नव्हते. या दरम्यानच फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयी यांनी लाहोर दिल्ली बस सेवेच्या उद्घाटनासाठी बसने लाहोरला प्रवास करण्याचे धाडस दाखवले होते. त्यांचे जंगी स्वागत नवाज शरीफ यांच्याकडून करण्यात आले. अतिशय आश्वासक अशा लाहोर घोषणापत्रावर सह्या करण्यात आल्या. या करारानुसार ॲटॉमिक बॉम्बच्या अपघाती किंवा अनधिकृत वापराचा धोका कमी करण्यासाठी तात्काळ पावले उचलणे, वाटाघाटी प्रक्रियांना बळकटी देणे, आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय करणे, सार्कच्या उद्दिष्टांप्रती वचनबद्धता, मानवी हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्यांना प्रोत्साहन, दहशतवादाचा निषेध आणि त्याचा मुकाबला करण्याचा निर्धार या मुद्द्यांवर संमती झाली. आणि काहीच महिन्यात पाकिस्तानमध्ये मिलिटरीने सत्ता पालट केला आणि कारगिल युद्धाला सुरुवात झाली. यानंतर जानेवारी दोन हजार चार मध्ये अटल बिहारी वाजपेयी इस्लामाबादला बाराव्या सार्क शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी गेले होते. या भेटीमुळे नंतर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील युपीए एक सरकारने पुढे नेलेल्या संवाद प्रक्रियेचा पाया मजबूत झाला. पंतप्रधान बनल्यानंतर पाकिस्तानात जन्म झालेल्या मनमोहन सिंग यांनी पाकिस्तानाच्या तत्कालीन राष्ट्रपती परवेज मुशर्रफ यांना पत्र लिहिलं आणि त्यांच्या गाह नावाच्या गावात विकास कामे करण्याची विनंती केली. यानंतर या गावाचा बराच विकास मुशर्रफ यांनी केला आणि तिथल्या शाळेला, ज्यात मनमोहन सिंग चौथी पर्यंत शिकले, त्या शाळेला त्यांचं नाव देण्यात आलं. या सगळ्या समुपचाराला दोन हजार आठ मध्ये मुंबईत झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिलांजली मिळाली. हा आता पंतप्रधान मोदी पाकिस्तानला जाणार की नाही असं विचारत असाल तर त्याचं उत्तर आता तरी आम्हाला ठाऊक नाही. हा, पण जर जाणार असतील तर त्यांची ही दुसरी वेळ ठरेल. याआधी दोन हजार पंधरा मध्ये काबूलहून दिल्लीला परतताना अचानक पीएम मोदी इस्लामाबादला उतरले होते. यावेळी पाकिस्तानचे पंतप्रधान त्यांना रिसीव्ह करायलाही आले होते. मोदीजींनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या होत्या. मोदीजींच्या या कृतीने सगळ्यांनाच अचंबित केलं होतं. आता यावेळेस मोदीजी काय मास्टर स्ट्रोक वापरतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स मध्ये जरूर कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या jabari khabari या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जर तुम्ही आमचे हे व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर चॅनलला नक्की फॉलो करा. तोपर्यंत जय हिंद.